नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण बनवतोय रवा उत्तप्पा. तेही अगदी दहा मिनिटांमध्ये बनला जातो आणि एकदम सोपी रेसिपी आहे. दिसायला पण भारी दिसतो आणि चवीला उत्तम लागतो. चला मग रेसिपी सुरू करूयात. इथे एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन कप रवा घ्यायचा आहे. तुम्ही बारीक मोठा कुठलाही रवा घेऊ शकता, पण शक्यतो बारीक रवा घ्यायचा आहे. जर मोठा रवा घेतला तर त्याला थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचं. त्यानंतर इथे मी पाव कप दही घेतलेला आहे. दोन कप रवा घेतल्यावर पाव कपच दही घ्यायचं आहे, जास्त आंबटपणा नाही करायचा आहे, थोडंसंच दही घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी करून मिक्स करायचं आहे. तर बघू शकता असं बेटर झालेलं आहे. आणखी याच्यामध्ये थोडंसं पाणी लागल. रवा थोडंसं जास्त पाणी पितो, म्हणजेच रव्याला जास्त पाणी लागतं.
जर कोणी आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर पटकन जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
यामध्ये आपण चिमूटभर खाता सोडा टाकणार आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी तसंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत इथे मी भाज्या चिरून घेतलेला आहे, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि सिमला मिरची घेतली. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण पीठ बघूया. पीठ छान फुगलेलं आहे. आता याच्यामध्ये मी दोन ते तीन मिरच्या कुटून घेतल्यात, त्या आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. परत व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं. तुम्ही यामध्ये कोथिंबीर पण टाकू शकता. आता इथे गॅस चालू करायचा आपल्याला आणि इथे मी डोशाचा तवा घेतलेला आहे, तो आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. तो चांगला गरम झाला की त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते एक चमचाभर त्याच्यावरती टाकून हलकंसं आपल्याला पांगून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय किती छान बबल्स आलेले आहेत. आता यावरती आपण भाज्या टाकून घेऊयात. ते सिमला मिरची टाकायची आहे, कांदा टाकायचा आहे, त्याचबरोबर टोमॅटो पण टाकायचा आहे. आता भाज्या तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, गाजर टाकू शकता, पत्ताकोबी टाकू शकता, जे तुम्हाला आवडेल ते. तर माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणून जेवढे आहे तेवढे टाकलेले. त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि मीठ टाकायचे. परत झाकण ठेवून व्यवस्थित आपल्याला एक साईड भाजून घ्यायचं आहे. आता एक साईड भाजली, आपण पलटी करून घेऊ. ही साईड पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची.
आणि ही झटपट होणारी रेसिपी आहे. ना ह्याला भिजवायचं टेन्शन ना मिक्सरला फिरवायचं टेन्शन, झटपट बनला जातो. तर परत मी झाकण ठेवून चांगला याला भाजून घेतलेला आहे. बघू शकताय मऊ लुसलुशीत झाला एकदम. तर याला थोडंसं दाबून मी भाजून घेते व्यवस्थित. आता थोड्याशा भाज्या तव्यावरती पडल्या जातात, काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघू शकताय मस्त एक उत्तप्पा बनवून तयार आहे. दुसरा पण मी असाच बनवून घेते. सेम तसंच गरम तवा आहे, त्याच्यावरती आपल्याला बॅटर टाकून घ्यायचे. आता तेल टाकायची गरज नाही. छान जाळी सुटली आहे, त्याच्यावरती आपण भाज्या टाकून घेऊयात. सगळ्या भाज्या टाकून आपल्याला झाकण ठेवून अर्धा मिनिट तसंच भाजून घ्यायचं आहे. आता याच पिठापासून तुम्ही उत्तप्पा बनवू शकता किंवा रवा डोसा बनवू शकता. आता मी गरम मसाला टाकलेला आहे. मीठ पण टाकायचं आहे थोडंसं भाज्यावरती. त्यानंतर पलटी करून उत्तप्पा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईड मी चांगला भाजून घेतलेला आहे. तर बघू शकता झटपट उत्तप्पा बनवून तयार आहे. आता मी सध्याचे दोनच बनवलेले, त्या पिठामध्ये भरपूर उत्तप्पे होतात. तर बघू शकताय किती छान दिसतोय आणि चवीला पण उत्तम लागतं. झटपट बनणारी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.